Kolhapur काँग्रेसला खिंडार पडणार असून दुसऱ्या तिसऱ्या फळीतील नेते इतर पक्षांच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या पहिल्या फळीतील एका बड्या नेत्यानं माजी नगरसेवकांसोबत प्रीतिभोजन बैठक आयोजित केली होती. अकरा मे रोजी रात्री मध्यवर्ती बसस्थानक परिसरातील एका हॉटेलमध्ये ही बैठक पार पडली. मात्र गेल्या पंधरा दिवसातील ही दुसरी बैठक होती, त्यामुळे कोल्हापूर काँग्रेसमध्ये सर्व काही आलबेल नाही हे आता स्पष्ट झाले. आता अकरा मे रोजी रात्री आयोजित केलेल्या बैठकीत नेमकं काय घडलं थोडं विस्तारानं पाहूया. प्रीतिभोजन असलं तरी या बैठकीची सूत्र मुख्य नेत्यानं पहिल्या काही मिनिटातच आपल्या हातात घेतली आणि विधानसभा निवडणुकीच्या पराभवाचं दुःख महाविकास आघाडीसह काँग्रेसमध्ये सर्वांना आहे. आपल्याला सोडून जाणाऱ्यांचा विचार न करता जे येतील त्यांना सोबत घेऊन कोल्हापूर महापालिका निवडणूक पुन्हा जिंकण्यासाठी प्रयत्न करूया, कारण हार जीत होत असते, मात्र न थांबता आपल्याला यावर काम करावं लागणार असल्याचंही त्यांनी म्हटल्याचं समजते. यानंतर काही माजी नगरसेवकांनी महापालिका निवडणुकीसह अन्य कोणतीही कृतीशील कार्यक्रम करताना आमच्यातील एकाकडे जबाबदारी द्या, उपरे कार्यकर्ते किंवा नेते आले की आपापसात मतभेद होतात, हे टाळण्यासाठी आमच्यापैकी एकाची प्रमुख म्हणून नियुक्ती करा अशी मागणी केल्याचं समजतंय. यावर सर्वांचं एकमत झालं असून पुढे विधानसभेचा अपेक्षित निकाल आणि राजकारण यावरही चर्चा झाली असल्याची माहिती समोर येते. यानंतर पुन्हा संभाव्य सर्वच निवडणुका महाविकास आघाडी म्हणून एकसंधपणे लढूया व माजी नगरसेवकांच्या पुढच्या बैठकीत दोन माजी आमदार देखील सक्रिय होणार आहेत. तसंच काही अडचण वाटल्यास थेट मला येऊन भेटा, आपण मार्ग काढू असंही मुख्य नेतृत्वाकडून कार्यकर्त्यांना सांगण्यात आल्याचं समजतंय. मात्र काँग्रेसचे बारा नगरसेवक पक्ष सोडून इतर पक्षात जाण्याच्या तयारीत असल्याच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित करण्यात आली असताना मात्र या विषयावर बैठकीत नेमकी कोणती चर्चा झाली हे समजू शकलेलं नाही. त्यामुळं इतर पक्षात जाऊ इच्छिणाऱ्या पदाधिकाऱ्यांबद्दल काँग्रेस काय भूमिका घेणार हे समजू शकलं नाही. मात्र नेतृत्वानं याबद्दल ठराविक नगरसेवकांशी चर्चा केली असल्याचं समजतंय. आणि असं असलं तरी कोल्हापूर काँग्रेसला गळती लागली आणि भगदाड पडणार हे वरिष्ठ नेत्यांनाही आता अप्रत्यक्षरित्या का असेना पण मान्य केलंय असंच म्हणावं लागेल. काय वाटते तुम्हाला, काँग्रेसच्या या गळतीला कोण जबाबदार आहे आणि येत्या निवडणुकीपर्यंत हे सगळं वातावरण निवळेल का? आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.